कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, लसूण. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या, मिरच्याही स्वच्छ धुवून घ्या. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. हे सर्व काही मिक्सरला बारीक करून घ्या. ज्वारीचं पीठ एक वाटी, एक चमचा डाळीचं पीठ, मीठ, धना जिरा कूट, हळद आणि हिरवी मिरची लसूणची वाटलेली पेस्ट. हे सर्व मिक्स करून घट्ट पीठ मळून घ्या. आपली शेंगुळ्याचे पीठ आता मळून तयार झाले आहे. आता याचे शेंगुळे करायचे. आता गॅस चालू करा. हे आपले शेंगुळे तयार झाले. आता गॅसवर थोडं फोडणीला तेल टाका. तेल टाकले की त्यात थोडी जिरे, मोहरी फोडणीला घाली घाला व त्यांना चांगले तडकू द्या. चांगली तडकली की त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट घाला. थोडा हिंग घाला. हळद व धनजिरे कूट टाका. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाका. सगळं चांगला मसाला परतून घ्या. मसाला परतला की त्याच्यामध्ये मिक्सरचे भांडे धुवून पाणी टाका. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाका. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. आता हे थोडे जे पीठ ठेवले होते त्याला पाण्यात घोळून घ्या चांगले. इकडे पाण्याला उकळी आली आहे. आता हे आपले तयार झालेले शेंगुळे त्यात एक एक करून सोडा.
आता हे घोळून ठेवलेलं पाणी त्यात टाकून द्या. आता आता याला एक दहा ते बारा मिनिटं चांगलं उकळू द्या. सगळी शेंगुळे तरंगून वरती येतील, म्हणजे समजायचे की आपले शेंगुळे शिजले. झाले, शिजले आता आपले शेंगुळे. गॅस बंद करा. तयार आपले वाफळलेले गरमागरम शेंगुळे. या सर्वजण खायला.